माननीय श्री प्रशांतराव परिचारक यांच्या शुभहस्ते संस्थेचे चेअरमन व सचिवांचा सत्कार संपन्न. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहे. पंढरपूर तालुक्यातील विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे 30 जून 2025 अखेर 100% बँक वसुली झालेल्या संस्थेचे चेअरमन व सचिवांचा सत्कार जिल्ह्याचे नेते माननीय श्री प्रशांत मालक परिचारक यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी उमेशराव परिचारक, विविध कर्मकारी सेवा सोसायटी गादेगावची 100% बँक वसुली झाल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यक्षम संचालक तथा संस्थेचे संस्थापक चेअरमन श्री महादेव अण्णा बागल व सचिव अमोल मोहोळकर यांचा सत्कार प्रशांत मालक परिचारक यांच्या शुभहस्ते करण्यात आला. संस्थेची सुरुवातीपासूनच 100% कर्ज वसुली राहिली आहे. संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री महादेव अण्णा बागल यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने पारदर्शकपणा, काटकसर व 100% कर्जवसुली करून सहकारात एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. श्रद्धेय कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांच्या आशीर्वादाने या संस्थेची स्थापना झाली असून त्यांनी घालून दिलेल्या आदर्शावर वाटचाल सुरू असून गादेगाव विकास सेवा सोसायटीला या माध्यमातून गतवैभव मिळवून येणार असल्याचे मत संस्थापक चेअरमन श्री महादेव बागल यांनी सांगितले. यावेळी कर्मयोगी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माननीय चेअरमन दिनकर भाऊ मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड, व्हाईस चेअरमन राजूभाऊ गावडे, पांडुरंगचे व्हाईस चेअरमन कैलास खुळे सर, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्यवस्थापक श्री देशपांडे साहेब, पंढरपूर तालुका senior bank inspector Shri Tanaji More साहेब, प्रवीण गोडगे, बँक इन्स्पेक्टर मार्केट यार्ड शाखा संचालक तानाजी वाघमोडे, सर्व शाखेचे बँक इन्स्पेक्टर व विविध शाखेचे चेअरमन, सचिव सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.